संत साधू महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थान कंधारच्या पायी दिंडीचे पंढरपूरकडे प्रस्थान होत आहे नांदेड जिल्ह्यातील कंधार येथील हे प्रस्थान आपण बघतोय या दिंडीमध्ये महिला भगिनींनी प्रामुख्यानं उपस्थिती दर्शवल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे सगळ्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजू केकटे यांनी साधू महाराज यांची शकर तुला केलेली आहे यावेळी किशन डपडे गंगाप्रसाद येणावाग गंगाधर कांबळे मधू डांगे हनुमंत डुमणे आणि सूर्यकांत चालिकवार या ठिकाणी उपस्थित तर यावेळी कंधार पोली स्टेशन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता यावेळी सामाजिक आणि राजकीय उद्योजक यांची दिंडीत विशेषतः उपस्थिती राजरत्न गायकवाड भारत न्यूज मराठी एस डी कंधार नांदेड हरिओ कंधारच्या साधू संस्थानाच्या मठसंस्थानाला एक सातशे वर्षाची परंपरा आहे आणि आज आपण या ठिकाणावरून पांडुरंगाकडं म्हणजेच पंढरपूरकडं आपल्या दिंडीचं पालखीचं प्रस्थान होते त्याबद्दल महाराष्ट्राला काय सांगाल हां मा आमचे मूळ पुरुष श्री संत साधू महाराज यांच्यापासून आजपर्यंत आमची तीनशे वर्षाची पंढरपूरला वारीची परंपरा आहे साधू महाराज आमचे मूळ पुरुष हे जे आहे त्यावेळेस दरमदल करत वारी करत होते पण सत्तर वर्षापूर्वी आमचे माझे वडील वैकुंठवाशी सीताराम महाराज जे साव सातवे पती होते त्यांनी आणि वैकुंठवासी शंकर महाराज यांनी ह्या दिंडीला मोठ्या स्वरूपात दिंडी कंधारला कंधार ते पंढरपूर नेण्यास सुरुवात केली आहे तर आता जे आपण दिंडी काढतायत भाविक घेऊन जात आहेत वारकरी घेऊन जात आहेत जी वारकरी परंपराची संप्रदायाची परंपरा राहिलेली आहे आज आपल्या दिंडीमध्ये किती महिला भगिनी किती पुरुष वारकरी साधारणतः काय जमा असेल त्यांची काय व्यवस्था असेल आमच्या दिंडी जे आहे साधारण दोन एक हजार तरी लोक इथून कंधारून निघतात नंतर वाढत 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 वाढ वीस हजारापर्यंत पंढरपूरपर्यंत पोहोचतात कंधार ते पंढर कंधार ते कंधार पंढरपूरचा जो प्रवास आहे तर साधारणतः किती किलोमीटरचा असेल आणि त्यांच्या काय व्यवस्था वगैरे कशा आहेत साधारण कंदार तो पंढरपूर हा तीनशे किलोमीटरचा प्रवास आहे आणि प्रत्येक ठिकाणी निवासाच्या ठिकाणी गावकरी किंवा आमचे जे दाते किंवा आमचे शिष्यवर्ग हा उत्स्फूर्तप्रमाणे आमचं जेवणा खाण्याची व्यवस्था करतो महाराज हे एवढं धावपळीचं योग आहे आज कुणालाही प्रमार्थाकडे बघण्याचा थोडासा कामातून व्यापातून काढण्याचा वेळ कमी मिळतो हे जे अशांततेचं वातावरण महाराष्ट्रात म्हणण्यापेक्षा देशभरामध्येच चाललेलं आहे जसं की संप्रदायापासून लोकांचा दुरावा दुरावा होणं किंवा कुठंतरी एक वेगळी भावना निर्माण होणं कामाच्या व्यापातून वेळ न देणं अशा भाविकांना किंवा अशा भक्तांना या संप्रदायाकडं वळण्यासाठी आपण आता काय सांगणार त्यासाठीच वारीमध्ये आलं पाहिजे वारीमध्ये आल्यानंतर म्हणजे वारीचाच अर्थ आहे गैरसोय म्हणजेच वारी त्या गैरसोयीमध्ये आनंद घेणे ह्यालाच वारी म्हणल्या जातं आणि जोपर्यंत आपण वारी करत नाही जोपर्यंत देवाचं नाव घेत नाही किंवा प पांडुरंगाचं नाव घेत नाही तोपर्यंत आपल्यावर चांगले संस्कार होणार नाहीत कारण आज जे आहे टी व्ही मोबाईलच्या काळामध्ये लोकांवर संस्कार चांगले नाहीत आणि लोकं जे आहेत ते चांगल्याचं अनुकरण करायला तयार नाहीत त्यासाठी लोकांनी परमार्थ आमच्या वारकरी संप्रदायाकडे जर पा पाहिलं तरी इतक्या गैरसोयी असूनही एवढे मोठे लोक मी कुणालाही आमच्या संस्थांतर्फे पत्र पाठवलं नाही किंवा मोबाईल केला नाही किंवा आमच्या दिंडीमध्ये सामील व्हा म्हणून तरी एवढ्या मोठ्या संख्येने लोक येतात म्हणजे काहीतरी त्यांची श्रद्धा म्हणा भावना आहे म्हणा किंवा त्यांच्यावर काहीतरी त्या तार। पहिल्या पिढीपासून त्यांच्यावर संस्कार झालेत त्याच वेळेस ते पिढ्यानपिढ्या पीड� आमच्यासोबत राह येतात म्हणजे त्यांच्यावर काहीतरी चांगले संस्कार झाले पाहिजे असे जर संस्कार जर चांगले झाले तर हे जे अशांत वातावरण आपोआपच कमी होईल पंढरीचा पांडुरंगा कष्टकऱ्यांचा शेतकऱ्यांचा भाविकांचा भक्तांचा वारकऱ्यांचा एक तारणहार म्हणून पाहिलं जातं आज आपण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यासोबत भाविक घेऊन जाता येत महाराज तर आता यावर्षी पांडुरकाला या देशाच्या या राज्याच्या या भक्ताच्या विकासासाठी सुख समृद्धीसाठी काय सकडं घालणार हे तर कसं आहे भौतिक सुख अपूर्ण आहे विज्ञान जे आहे कधीच पूर्ण होणार नाही आज ज्या युग आहे जसं जसं हे बदलले जाईल तसं विज्ञानाचं हे बदलले जाईल पण आध्यात्मिक जे आहे हे कायम आहे आध्यात्मिक दृष्टिकोनातून लोकांनी जर पाहिलं तर कोणत्याही प्रकारच्या लोकांना काही त्रास होणार नाही किंवा अशांतता राहणार नाही सगळीकडे सुख समृद्धी राहील श्री संत साधू सरस्ताल महाराज कन्हारच्या वतीनं पायी दिंडी प्रस्थान होत आहे या दिंडीमध्ये जवळपास हजारोचा माप आहे या ठिकाणी अनेक विविध पक्षाचे कार्यकर्ते त्या कार्यक्रमाचं स्वागत करत आहेत तुलना होत आहे या निमित्तानं बंदोबस्ताच्या बद्दल आपण काय सांगणार आहोत धन्यवाद हा जो आहे वैष्णवांचा मेळा आहे आणि मोठ्या भक्तिभावानं मराठवाड्यातलं प्रति पंढरपूर म्हणून समोर जाणारं उमर संस्थान साधू महाराज संस्थान यांची पायी दिंडी जी आहे ती आज रोजी या ठिकाणावर प्रस्थान करत आहे आणि त्या अनुषंगानं या परिसरातील पंचक्रतीतील भाविक मोठ्या संख्येनं या दिंडीमध्ये सहभागी होतात तसेच या दिंडीचं यावेळेला जे साधीदार रथ आणि पालखी ती आहे याचं ठिकठिकाणी स्वागत करतात उत्स्फूर्तपणे स्वागत होत असत त्या अनुषंगानं दिंडीच्या प्रस्थान ठिकाणी तसेच प्रस्थान मार्गावर आवश्यकतेनुसार आम्ही योग्य तो बंदोबस्त हो नेमलेला बंद आहे आणि जे काही गर्दीचं नियंत्रण नियोजन जे आहे ते करण्यात आम्ही प्रयत्न करत आहोत बालकांनी उत्स्फूर्तपणे त्याला प्रतिसाद देत आहे त्यामध्ये किती पोलीस बांधव महिला पोलीस याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे त्या बंदोबस्तामध्ये काय आहे जा, जा, दोन पोलीस अधिकारी आणि वीस पोलीस अंमलदार महिला पोलीस अंमलदारांसह दोन पोलीस महिला पोलीस अंमलदार आहे कारण मोठ्या संख्येनं महिला भाविक इथं सामील आहेत त्यानुसार बरोबर मार्ग होत आलेला श्री संत साधू संस्थान महाराज कन्हारच्या वतीनं पायी दिंडीचं या ठिकाणाहून प्रस्थान होत आहे या दिंडीमध्ये जवळपास हजारोचा माप आहे या ठिकाणी अनेक विविध पक्षाचे कार्यकर्ते त्या कार्यक्रमाचं स्वागत करत आहेत सकल साखर साखरेच्या तुलना होत आहे या निमित्तानं बंदोबस्ताच्या आपण काय सांगणार आहोत धन्यवाद हा जो आहे वैष्णवांचा मेळा आहे आणि मोठ्या भक्तिभावानं मराठवाड्यातलं प्रति पंढरपूर म्हणून समजलं जाणारं उमर संस्थान साधू महाराज संस्थान यांची पायी दिंडी जी आहे ती आज रोजी या ठिकाणावर प्रस्थान करत आहे आणि त्या अनुषंगानं या परिसरातील पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येनं या दिंडीमध्ये सहभागी होतात तसेच या दिंडीचं यावेळेला जे चांदीदार रथ आणि पालखी ती आहे याचं ठिकठिकाणी स्वागत करतात उत्स्फूर्तपणे स्वागत होत असतं त्या अनुषंगानं दिंडीच्या प्रस्थान ठिकाणी तसेच प्रस्थान मार्गावर आवश्यकतेनुसार आम्ही योग्य तो बंदोबस्त नेमलेला आहे आणि जे काही गर्दीचं नियंत्रण नियोजन जे आहे ते करण्यात आम्ही प्रयत्न करत आहोत बालकांनी उत्स्फूर्तपणे त्याला प्रतिसाद देत आहे त्यामध्ये किती पोलीस बांधव महिला पोलीस याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे त्या बंदोबस्तामध्ये काय दोन पोलीस अधिकारी आणि वीस पोलीस अंमलदार महिला पोलीस अंमलदारांसह दोन पोलीस महिला पोलीस अंमलदार आहे कारण मोठ्या संख्येनं महिला भाविक इथं सामील आहेत त्यानुसार बरोबर मार्ग ບໍ່ໄດ້ລອດເດີ້ເອົາໄປດັນໄປໂ